निकिता बाळा, जरा पाणी दे ग. किती वेळ झाला ओरडत आहे, देतच नाहीत. हल्लीची मुलं पाणीच देत नाहीत, काय देत नाहीत. मुलाने आईबाबांचं ऐकलं पाहिजे. हेच तर संस्कार असतात, नाहीतर काय. हल्लीची पोरं म्हातारपणची काठी आश्रममध्येच करावी लागत आहे. मुलं जन्मास घालतलं काय चूक असते का आईबाबांची? अशी अपेक्षा असते की मोठं झालं त्यांनी थोडंफार बघावं, सवरावं आपल्या आईवडिलांना. तर आताची मुलं काहीच ऐकत नाहीत. नुसतं आपलं मी आपलं इतकंच काही करतात. असं न करता हल्लीच्या मुलांनी आईवडिलांचं ऐकलं पाहिजे. म्हातारपणाची काठी झाली पाहिजे, तरच हे आयुष्य बदलेल, मनुष्य बदलेल. व्हिडिओ आवडला तर धन्यवाद.